नाद करते काय, यायलाच लागते द्राक्ष खायला. अहो, काही आपले मित्र आहेत, हे खास कॉलेज बुडून आपल्या द्राक्ष बागेत द्राक्ष खायला आलते.
बागाची बी क्वालिटी बघा आणि मालकाची क्वालिटी बघा.
एकच नंबर.
क्वालिटी दाखवी तुम्हाला.
एक नंबर माल आहे, मस्त बाग आहे, त्याच्यामुळे क्वालिटी एक नंबर आहे. नाद करते का? आर्यनच्या बागातून आपण आलो अजयच्या बेदाण्यात, म्हणजे मनुका जिथं बनवायची तिथं शेडमध्ये बघितलं. मनुका बिनुका फर्स्ट क्लास, म्हणजे क्वालिटीमध्ये चांगले भेटते, एकच नंबर. खायला तरी एक नंबर आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही.
5200.
चला, डायरेक्ट तिथून आपण आलो घराकडे. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.